नमस्कार मंडळी,
jaubaijorat या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
आज तुम्हाला आमच्यासोबत एक नवीन चेहरा बघायला मिळत आहे.
तो कोणता, तो कोण आहे म्हणजे ती आमची ननदबाई आहे. तिचं नाव राणी आहे. ती माहेर काय बोलणार, काय म्हणू,
माहेरी आलेली आहे. मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे की जूनपासून आम्ही सुरू करणार होतो, पण राणी आल्यामुळे आम्ही लवकर आलो आणि आता तुम्हाला सलग दोघींचे व्हिडिओ सोबतच पाहायला मिळतील, दोघींचे ब्लॉग सोबत पाहायला मिळतील. तर आमच्यासोबत या ब्लॉगमध्ये सोबत राहा आणि बघत राहा. राणीच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मिश्र डाळीचे अप्पे बनवण्यासाठी मी रात्रीच 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडद डाळ, 1 वाटी मूग डाळ अशी 2 पाण्याने छान धुवून भिजू घालून घेतली होती. त्यानंतर ती मिक्सरमध्ये वाटून घेतली. आज तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये आमची ननदबाई राणी पण दिसत आहे. आज राणीच्या लग्नाचा वाढदिवस आहे. राणी, किती वर्ष झाले लग्नाला?
14 वर्ष.
अरे बापरे, 14 वर्षाचा वनवास <laughs> सक्सेस झाला बिलकुल. आणि आज राणीकडून आम्हाला समोसे ढोकळे याची पार्टी आहे. मस्त असे ढोकळे आणि समोसे, त्याचबरोबर राणीनी इथे अप्प्याचं पीठसुद्धा रेडी केलेलं आहे आणि सांबारसाठी वरणाचा कुकर पण रेडी आहे. तर आजच्या आमच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला आज समोसा पार्टी दिसणार आहे, ढोकळा पार्टी दिसणार आहे, त्याचप्रमाणे अप्पे दिसणार आहे. आता ताईंनी खाली काय केलं आहे ते आपण बघूया. सांबारसाठी फोडणीचं पूर्ण रेडी करून ठेवलेलं आहे. टोमॅटो कांदा चिरून ठेवला आहे आणि एकीकडे अप्प्यामध्ये थोडा बारीक बारीक टाकण्यासाठी कांदा चिरून घेतला आहे आणि अप्प्यामध्येच थोडा स्पायसीपणा येण्यासाठी म्हणून मिरची, लसूण आणि एक अर्धा इंच एवढा आलं घेतला आहे पेस्टसाठी. अप्प्याचं बॅटर रेडी आहे अप्पे बनवण्यासाठी. एकीकडे अप्पे मांडलेले आहे आणि दुसरीकडे सांबार फोडणी घालायची तयारी सुरू आहे. एकीकडे अमितसाठी स्प्राऊट पण रेडी केलेले आहे. Healthy sprout ready. आजच्या राणीच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या पार्टीचा मेनू रेडी आहे. Happy anniversary Rani.
Thank you.
तर या मग आमच्यासोबत पार्टीमध्ये सामील व्हायसाठी.
चिल्लर पार्टीचा नाश्ता आटोपलेला आहे. आता आम्ही तिघीजणी आमचा नाश्ता करत आहोत. तुम्ही बघू शकता, हे श्वेताताईच्या माहेराहून आलेला आहे फ्राईड इडली आणि चटणी. ताईनी आज चना पोहे केले आणि ताई आता आमच्या तिघींच्या प्लेट्स रेडी करत आहे. आप्पे, समोसे, चटणी,
ढोकळा,
ढोकळा आणि चना पोहा. ही माझी ब्ल्यू टी शर्टमधली मोठी मुलगी इच्छा, हा श्वेताताईचा धाकटा मुलगा प्रेरित आणि ही राणीची धाकटी मुलगी प्रेरणा. बघा आजचा मेनू आमचा. आज आमचा नाश्ता आणि जेवण हेच आहे. प्लेट्स रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. या आमच्यासोबत जेवण करायला.
अरे आम्ही घरा बोंड करतो.
अच्छा, बोंड करतो.
सकाळचं धावपळ आटोपलेली आहे, चहाची वेळ झालेली आहे आणि आज आम्ही श्वेताताईच्या किचनमध्ये चहा घ्यायला आलेलो आहोत. श्वेताताई,
संध्याकाळचं
काय करताय तू?
कोहळ्याचे बोंड.
हां, काशी कोहळ्याचे बोंड करत आहे. तिच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. राणी, कसं वाटलं तुला आमच्या व्लॉगबद्दल?
खूप छान आणि माझ्या दोन्ही वहिनींना खूप खूप मनापासून धन्यवाद. माझ्या ॲनिव्हर्सरीला इतके छान छान रेसिपीज बनवल्या, त्यासाठी मनापूर्वक आभार वहिनींचे दोन्ही माझे.
आणखी आमच्या म्हणजे बघणाऱ्या मंडळींना काही मेसेज तुझ्याकडून आमच्यासाठी?
jaubaijorat या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी वाट बघा.
तुम्हाला हा आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला? लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.